आज मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार, तर सकाळी लवकर उठून मी आंघोळ केली, सडा रांगोळी केली, फरशी पुसली आणि पूजा केली. पूजा केल्यानंतर आज दिवसभर उपवास होता, तर चला आज नैवेद्यासाठी काहीतरी बनवूया संध्याकाळी. तर मी आज कुकरमध्ये करणार आहे. तर चला आज मी कुकर कसा लावायचा ते सांगतो तुम्हाला. तर एक वाटी तांदूळ घेतलेला आहे, स्वच्छ धुतलेला आहे आणि त्याला दोन वाटी पाणी घेतलेलं आहे. आणि जेव्हा भांड्यात भात करायचा असतो त्यावेळेस तीन वाटी पाणी घ्यायचं, पण कुकरला लावायचा असतो त्यावेळेस दोन वाटी पाणी घ्यायचं. आणि ही मिश्र डाळ लावलेली आहे, ह्याच्यामध्ये आहे तूर डाळ, मूग डाळ आणि मसूर डाळ. तर ह्याच्याबरोबर आता आपण हळद आणि थोडंसं हिंग घालणार आहे, जेणेकरून त्याला पिवळा कलर येईल आणि लवकर डाळ शिजेल. तर कुकर घ्यायचा, कुकरमध्ये ही जाळीची प्लेट ठेवायची, त्यात थोडा लिंबू टाकायचा आणि थोडं पाणी टाकायचं. पहिलं भांडं ठेवायचं ते डाळीचं, दुसरं भांडं ठेवायचं तांदळाचं आणि तिसरं पॅक बंद ठेवायचं आणि झाकण लावायचं आणि कुकर गॅसवर चढवायचा. तीन शिट्ट्या होऊ द्यायच्या. आणि आता मी डाळीची आमटी करणार आहे मेथीची भाजी घालून. तर मेथी मी स्वच्छ निवडून चिरून घेतली, लसूण चेचून घेतलाय आणि त्यात आता मी थोडंसं आलं घेणार आहे आणि आलं आणि लसूण मस्तपैकी वाटप करणार आहे त्याचं. आणि हे टोमॅटो चिरलाय आणि मी आमटीमध्ये कांदा घालत नाही. तर बघूया कुकरची शिट्टी झालेली आहे, कुकर काढलाय. हा बघा आपला छान भात झालेला आहे आणि हे आहे आपली डाळ. आता हिची मी आमटी बनवणार आहे. हे आणि चांगलं तांब्यामध्ये घोटून घेतलेले आहे. तर इकडे मी चपाती बनवलेली आहे, ही माझी एक चपाती झालेली आहे माझ्यापुरती. आता मी आमटीची तयारी करत आहे. ह्याच्यात घातले तेल, आलं लसूणची पेस्ट आणि टोमॅटो. आणि टोमॅटो घातल्यानंतर चांगलं परतलं घेतले आणि इथं मेथी घातली. मागच्या व्हिडिओमध्ये मला एका ताईंनी छान कमेंट केली होती की मेथीची भाजी तेलामध्ये परतताना झाकण लावायचं नाही, तर मी आज झाकण उघडं ठेवून मेथीची भाजी परतलेली. आणि आता ही बघा मी छान आमटी केलेली आहे मेथीची भाजी घालून. आणि आता मी गोड पदार्थ बनवणार आहे शिकरण. तर केळे कट केलेली आहेत आणि त्याच्यात दूध घालून साखर घालून हलवलेला आहे आणि मस्तपैकी आता शिकरण करणार आहे. तर हे माझं छान झालेलं शिकरण. ही चपाती, ताटाला लावलेला भात आणि व्हिडिओ चाललाय फास्ट. तर चला, खूप दम लागला बोलून. तर हे शिकरण माझं तयार झाले आणि ही मस्तपैकी मेथी घालून केलेली डाळीची आमटी. आणि चला आता जेवायला. तुम्हाला कसं वाटली माझी रेसिपी मला कमेंटमध्ये सांगा. Thank you.